मोराचे आवाज काढायचे, प्राण्याचे आवाज काढायचे, अनेक कला अंगात. अखंड आयुष्यभर कुणालाही परिचित नसणारे व्यक्तिमत्व म्हणजे बहिर्जी नाईक, शिवबा राजाच्या स्वराज्याचा गुप्तचर प्रमुखाचे प्रमुख. अहो बहिर्जी नाईकानं सांगावा आणि माझ्या शिवबा राजानं ऐकावं. संभाजी राजे बहिर्जी काका म्हणताय, ती कोरून ठेवलं संभाजी राजे बहिर्जी काका म्हणताय म्हणजे केवढा आदर. रामभाऊ भुसे आपल्या वडिलांच्या स्मरणासाठी लावलेल्या आणि घ्या की मध्ये त्यांना. उमेश चला नाता, काय तब्येत लाभल्या बघा उमेश शिरतोडेला. पालवे बिजमान होता करतो आपण साहेब पंच म्हणून याच साठी केला होता, साठी केला होता. आता ही स्वप्नपूर्ती आज पूर्णत्वाकडे जात असताना कैलास आणि तिचे सर्व सहकारी यात्रा कमिटी यांच्या दात त्याचा वेगळा आहे आणि खयाचं दात त्याचा वेगळा आहे. अशक्य शक्य करण्याची ताकद या दोन्ही मनगटामध्ये आहे, कारण मेहनतीमध्ये असल्यानंतर ते शक्य होतं. हो, प्रयत्न करतील, डान्स बार बंद असतील, अशा अनेक वार्षिक परीक्षेमध्ये शेवटचा प्रश्न होता. वाघाचं बचडाय होती, वाघाचा छावा, झोपडीचं घर. आणि या म्हणजे या भारत परत एकदा मातृभूमीला सागरा प्राण तळमळ असे म्हणणारे विनायक दामोदर सावरकर, आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक एका मुंडकीच्या बदली पन्नास मुंडकी घेणारे. अहो ज्या सत्य सॉरी खालो निघाला, टाळा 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 आणि खालो निघाला नाथा पालवे. काय बक्षीस होता इंग्रजाचा, पण जन्म एका मुंडकीच्या बदली पन्नास मुंडकी घ्यायचा. अहो पोलीस झाला, पोलीस कोसभर लांब पळायचे. स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये वाहून घेणारा तपणारे उमाजी नाईक. कारण या थोर मोठ्यांचे चरित्र ज्यावर डोळ्यासमोर जातात ना, त्यावेळेला आमच्या जगण्यात काय अर्थ आहे असं वाटतं. ही माणसं भूमीसाठी, ही माणसं जगली दुसऱ्यासाठी, आम्ही जगतो आमच्यासाठी. मग आमच्या वाटेला काय येतं? हो यात्रा, आमच्या वाटेला फक्त महाळच. या क्रांतीवीरकांच्या, या समाजसेवकांच्या कधी तर आमचंही जगणं समाजासाठी असू द्या की हो. समाजातलं कुठलं काम म्हटलं, दोन रुपये दे म्हटलं तर लगेच हात आकडता धरताय. आमचं हेच ग. आणि उमेश खाल्लं निघत काय, एक हजारातलीच पोरं लढतायत असं वाट. आता कडेची मंडळी बस, कुस्ती मात्र जबरदस्त चालू आहे.
आता बघणारी म्हणायला लागल्यात एकेरी पटाला घुसण्याचा प्रयत्न आणि एकेरी पट काढला आणि तोच पट सोडवून घेतोय, पुन्हा पटा लागण्याचा प्रयत्न. मागे पलवनाचं मोहोळ असताना कोण कुठल्या पोझिशन मध्ये आहे ते दाखवत संजय चव्हाण धणी आणि अर्जुन हे भगवान श्रीकृष्णाकडे गेले. युद्ध करायचं म्हटलं तर सैन्य पाहिजे म्हटले. दुर्योधन गेला आणि उषाजवळ बसला, झोपेत होते. भगवान श्रीकृष्ण उठल्यानंतर आणि एकेरी पटाला सूर मारला. पालवेची पकड मजबूत केलेली आहे. छातीचा श्रीकृष्णाच्या डोळ्यास दिसला तो पायाजवळ बसले. आमचं युद्ध होणार आहे आणि मग आम्हाला तुम्ही सहकार्य केलं पाहिजे म्हटले. आता दोघंही एकीकडं आणि मी एकटा एकीकडं डिपेंडेंट आहे. दुर्योधनही पराक्रमी होता पण शकुनी मामाचा तो ऐकायचा. हार पत्करा चालायचा प्रयत्न उमेश शिरतोडेचा आणि एकचाकला हात घातल्या घातल्या पाय पलीकडे टाकला. तो नाथा पालवी सावध पवित्र पलीकडे एक लंगी भरण्याचा प्रयत्न उमेश शिरतोडेचा. तिथंच एकचाक एकचाक आत्मांगावरती जातोय नाथा पालवे. अरे बाप रे बाप, काय बा काय वाघाचे बछडे लढायला लागले, ठाण्या वाघ लढायला लागले. हा सम ठका ठका शेरून कुस पुढे नाथा पालव्या नाथा पालवी वाघाचे बछडे लढायला लागलेत बघा. कुस्तीचा निकाल काही हो मात्र डोळ्याचं पारणं पेटले. लेंगरेकर म्हणतात पैसा भेटला आता घुटना आणि खलो निघतो गर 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 अरे अरे वा वा अरे बाप रे वा. टाळ्या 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 दोघांसाठी टाळ्या.